नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची ही अपडेट आहे. पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्यांना मिळणार चौदा हजार सातशे रुपये. यादीत देखील नाव आलेले आहे, ते चेक करा. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही शेतकऱ्यांसाठी पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी ही अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे. बघा, पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर, मिळणार चौदा हजार सातशे रुपये. यादीत नाव पहा, New Crop Insurance. पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर, मिळणार चौदा हजार सातशे रुपये. यादीत नाव पहा. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. या शेतकऱ्यांना हेक्टरी चौदा हजार सातशे रुपये मिळणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी ही माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे लोक उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहेत. एका अर्थाने आपल्या भारतामध्ये पंच्याहत्तर टक्के लोक हे शेती या व्यवसायावरती गुंतलेले आहेत. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केलेले आहेत, अनेक योजना देखील राबवलेल्या आहेत. वादळ किंवा पूर यासारख्या वाईट गोष्टीमुळे त्यांच्या पिकांची नासाडी झाल्यास शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाचा कार्यक्रम तयार केला. कार्यक्रम त्यांना त्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी पैसे देतो. बघा, एकूणच या ठिकाणी वादळ असो, पूर असो, यासारख्या ज्या काही नैसर्गिक आपत्ती आहेत त्या नैसर्गिक आपत्तीपासून या वाईट गोष्टीमुळे शेतकऱ्यांचा एकूणच त्या पिकांची नासाडी होऊ नये यासाठी शेतकऱ्यांना एका अर्थाने मदत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाचा कार्यक्रम तयार केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत त्यांचे जे नुकसान भरपाई आहे त्या नुकसान भरपाई भरून काढण्यासाठी त्यांना पैसे देतो. बघा पुढे, महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे लोक हे उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहेत. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक कार्यक्रम सुरू केलेले आहेत. वादळ किंवा पूर यासारख्या वाईट गोष्टीमुळे त्यांच्या पिकांची नासाडी झाल्यास शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाचा कार्यक्रम तयार केला. कार्यक्रम त्यांना त्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी पैसे देतो. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर. यापूर्वी केंद्र आणि राज्य सरकार विमा कंपन्यांना तीन हजार कोटी रुपये देत होते. यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पंचवीस टक्के पैसे मिळतील असे कृषी आयुक्तांनी सांगितलेलं आहे. त्याचवेळी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना यावर्षी पुरेसा पाऊस न पडल्यामुळे खरोखरच अडचणी आल्या आहेत. याचा अर्थ त्यांची पिके चांगली वाढली नाही, त्यांचे खूप पैसे गमावले, पण वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही रक्कम देईल. या पैशाला पीक विमा म्हणतात आणि तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवला जाईल. एकूणच अशा पद्धतीने पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी ही जाहीर झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.